नमस्कार दिव्यांग बांधवांनो, मी पुन्हा एकदा आपल्या सेवेमध्ये. दिव्यांग बांधवांनो, आपली लढाई संपलेली नाही. माननीय शेख अनिस पत्रकार हे नेहमी चर्चेत असतात की दिव्यांग बांधवासाठी नेहमी लढत असतात व आंदोलने वगैरे चालूच असतात. त्यामुळे आणखीन माननीय शेख अनिस पत्रकार तथा संस्थापक अध्यक्ष, अपंग जनता दल सामाजिक संघटना यांच्या आदेशाने आम्ही पुन्हा ॲक्टिव्ह झालेलो आहोत व औरंगाबाद जिल्ह्यात आमदार निधीसाठी पुन्हा लढाईसाठी तयार आहोत. यासाठी फक्त आपल्या दिव्यांग बांधवांची साथ पाहिजे. तर येत्या 27/11/2024 या रोजी सिद्धार्थ गार्डन, गौतम बुद्ध मूर्तीच्या पाठीमागे आपण एक जिल्हास्तरीय मीटिंग ठरवलेली आहे. या मीटिंगमध्ये आमदार व खासदार निधीसाठी आपण फॉर्म भरणार आहोत. तर माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडे आपण दोन वेळेस आंदोलन केली होती. तर त्यामध्ये माननीय कलेक्टर साहेबांनी आपल्याला एक आश्वासन दिलेलं होतं व लेखी पत्रसुद्धा दिलेलं होतं की तुम्ही आमदार असो किंवा खासदार असो यांच्याकडून तुम्ही एक पत्र घेऊन या, शिफारस पत्र घेऊन या तर व आमच्याकडे तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे जमा करा, तर तुम्हाला तुमचा आमदार निधी मिळेल. तर यासाठी आपण येत्या 27 तारखेला एक सिद्धार्थ गार्डनमध्ये मिटिंग घेऊन व तिथं फॉर्म भरणार आहोत सर्व दिव्यांग बांधवाचे. तर फक्त गंगापूर तालुका व औरंगाबाद शहरामधील दिव्यांग बांधवांनी हजर राहावे व येताना bank passbook xerox, online certificate xerox, UID card xerox व आधार कार्ड झेरॉक्स व एक फोटो व मोबाईल नंबर स्वतःचा एवढे डॉक्युमेंट्स घेऊन यावे व फॉर्मची फी राहील 110 रुपये. कोणाला काही बळजबरी नाही. ज्याला भरायचे असतील त्यांनीच यावं, ज्याला भरायचे नसतील त्यांनी टाईमपास करण्यासाठी नाही आले तरी चालेल, त्यांची गरजसुद्धा नाही. व ह्या मीटिंगमध्ये आपण जिल्हास्तरीय व गंगापूर तालुकास्तरीय काही पदं वाटप करणार आहोत. तर ज्या दिव्यांग बांधवाला दिव्यांग सेवा करण्याची इच्छा असेल तर त्यांनीसुद्धा एक आपला फोटो व आधार कार्ड झेरॉक्स सोबत घेऊन यावा, त्यांनासुद्धा पदं वाटप केले जाईल. व लवकरात लवकर आमदार साहेबाकडून व खासदार साहेबाकडून शिफारस पत्र घेऊन आपण सर्व डॉक्युमेंट्स वगैरे त्यांना जोडून व कलेक्टर साहेबांना देणार आहोत. तर यासाठी 27 तारखेला सर्व दिव्यांग बांधवांना विनंती आहे की 27 तारखेला येत्या सिद्धार्थ गार्डनमध्ये सर्वांनी हजर राहावे व आपली मीटिंग संपल्यानंतर ठीक 4 वाजता आपण एक प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत, मिटिंग घेणार आहोत औरंगाबादमध्ये बाबा पेट्रोल पंपजवळ. तर त्या मिटिंगमध्ये आपण सर्व नाही आले तरी चालेल, परंतु ज्यांना यायची इच्छा असेल त्या मिटिंगमध्ये ते येऊ शकतात 4 वाजता. कारण आपण महानगरपालिका खूप दिवसापासून दिव्यांगाचा निधी वाटप केलेला नाही. यासाठी माननीय आयुक्त साहेब श्रीकांतजी सर यांना प्रश्न विचारणार आहोत की 3 तारखेच्या आत, 3 डिसेंबर या तारखेच्या आत यांनी दिव्यांगाचा पूर्ण निधी कधी वाटप नाही केला तर आपण 3 डिसेंबर हा दिव्यांग जागतिक दिवस आहे, तर आपण हा 3 डिसेंबर हा दिव्यांग जागतिक दिवस म्हणून नाही तर दिव्यांगासाठी हा काळा दिवस आहे म्हणून साजरा करू, काळे झेंडे दाखवून. व महानगरपालिकेपासून तर माननीय कलेक्टर साहेबांच्या ऑफिसपर्यंत आपण एक रॅली नेणार आहोत. कारण काय, दिव्यांगाला कधी निधी मिळत नसेल, सवलती मिळत नसेल तर 3 डिसेंबर हा दिवस साजरा करून फायदा नाही. यासाठी सर्व दिव्यांग बांधवाला कळकळीची विनंती आहे की 27 तारखेला सिद्धार्थ गार्डनमध्ये सर्वांनी यावं. सर्व दिव्यांग बांधवाला विचारण्यात येईल की आपल्याला ही रॅली काढायची आहे की नाही. सर्व सहमत झाले तरच आपण ही रॅली काढणार आहोत. व 27 तारखेला आपण महानगरपालिकेला सुद्धा एक लेटर देणार आहोत, माननीय कलेक्टर साहेबांना सुद्धा एक लेटर देणार आहोत आणि कमिशनर साहेबांना सुद्धा एक लेटर देणार आहोत की आमचा 3 डिसेंबरच्या आत पूर्ण महानगरपालिकेचा निधी वाटप नाही झाला तर 3 डिसेंबर रोजी ठीक 11 वाजता आम्ही महानगरपालिकेसमोर काळे झेंडे फडकून घोषणा करून आम्ही रॅली घेऊन कलेक्टर ऑफिससमोर जाणार. मग पुढं आपली मर्जी का आपल्याला निधी खर्च करायचा की नाही करायचा, हे सर्व चर्चा आपण 27 तारखेला करणार आहोत. तर आपण सर्व दिव्यांग बांधवांनी तिथे एकत्र यावं व सहकार्य करावं. जय महाराष्ट्र.